तुमच्या मोबाईलमध्ये ना इनशॉट हा ॲप डाउनलोड करायचा. इनशॉट ॲप व्हिडिओमध्ये जायचं, न्यूमध्ये जायचं. तुम्हाला जे व्हिडिओ एडिट करायचे आहेत ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहेत. एक, दोन, तीन, जेवढे व्हिडिओज तुम्हाला पाहिजेत, इन्क्लुडिंग तुमची जर इंट्रो काही असतील ते पण. सगळे व्हिडिओ सिलेक्ट केल्यावर इथे राईट क्लिक करायचं. राईट क्लिक केल्यावर ते तुमचे सगळे व्हिडिओ तुम्हाला इथे दिसणार. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात पहिले काय करायचं आहे, तर एखादा कोणता पण व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, व्हॉल्यूममध्ये जायचं आणि व्हॉल्यूम टू हंड्रेड करायचं आणि अप्लाय टू ऑल करायचं. म्हणजे तुमच्या प्रत्येक व्हिडिओला व्हॉल्यूम टू हंड्रेड येतं. त्याच्यानंतर काय करायचं, व्हिडिओ जे आहेत हे एडिट करून घ्यायचे. एडिट म्हणजे काय, आता फॉर एक्झाम्पल हा जो व्हिडिओ आहे पहिला,
तुमची बबडी, गुड मॉर्निंग.
मला हा व्हिडिओ जो आहे हा इथपासून पाहिजे, मला हा पहिला नको आहे, तर मी ह्याच्यावरती स्प्लिटमध्ये जाणार. स्प्लिट केल्यावरती हा जो एवढा व्हिडिओ आहे तो मी इथे असा ड्रॅग करून घेणार. डिलीट नाही करायचं, ड्रॅग करायचं, कारण इन फ्युचर कधी कधी असं वाटतं की नाही ते पाहिजे म्हणून. सो आता हा व्हिडिओ स्टार्टपासून कसा झाला,
नाश्ता चालू आहे, चहा चपाती.
हा एवढा व्हिडिओ झाला. अशा प्रकारे जे जे व्हिडिओ आहेत प्रत्येक व्हिडिओमध्ये जाऊन जो पोर्शन पाहिजे तेवढा तुम्ही एडिट करून घ्यायचा. ओके, हे असं तुम्ही एडिट करू शकता. त्याच्यानंतर पूर्ण व्हिडिओ तुमचा जेव्हा एडिट करून होईल त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की ऑडिओमध्ये जायचं, इफेक्ट्समध्ये जायचं, फीचर्डमध्ये जायचं. इथे म्युझिक्स असतात इनशॉटच्या, कोणती पण एक, इथे भरपूर म्युझिक्स आहेत. सो फॉर एक्झाम्पल आता मी ही एक सिलेक्ट करते आणि कॉपी करून ठेवायचं आणि हे डिस्क्रिप्शनमध्ये टाकायचं. सो इथे मी यूज, ही जी म्युझिक आहे ही कधी पण स्टार्टिंगपासून द्यायची. आणि नंतर काय करायचं, ही जी म्युझिक आहे ही सिलेक्ट जी आहे सिलेक्ट केलेली त्याच्या व्हॉल्यूममध्ये जायचं आणि म्युझिक कधी पण फॉर्टी ठेवायचं. म्युझिक कशी आहे त्याच्यावरती पण डिपेंड आहे. आता ही म्युझिक जरा सॉफ्ट आहे तर मी इथे ह्याला फॉर्टी ठेवते आहे आणि फॉर्टी ठेवल्यानंतर आपल्याकडे इथे शेवटला एक ड्युप्लिकेट म्हणून एक तुम्हाला येतं, त्याच्यावरती click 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 करत राहायचं जोपर्यंत लास्टपर्यंत ती म्युझिक येत नाही आहे. असं क्लिक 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 केलं तुम्हाला एंडपर्यंत ती म्युझिक येणार, म्हणजे प्रत्येक म्युझिकला तुम्हाला फॉर्टी व्हॉल्यूम आलेला आहे. हे बघा. ह्याच्यानंतर काय करायचं की स्टार्टिंगला जी आपल्याला व्हिडिओमध्ये म्युझिक नको आहे तेवढा पोर्शन जो आहे तो सिलेक्ट करायचा.
असं. आणि ह्या म्युझिकला, ही म्युझिक डिलीट नाही करायची, ह्या म्युझिकच्या व्हॉल्यूममध्ये जाऊन ती झिरो करायची. म्हणजे स्टार्टिंगला आपल्याला फक्त ओरिजिनल व्हॉल्यूम ऐकायला येईल.
नाश्ता चालू आहे, चाय चपाती.
ओके, आता ह्याच्यानंतर काय करायचं, जिथे आपल्याला म्युझिक पाहिजे, ओरिजिनल व्हॉल्यूम नको आहे, तर इथे मी काय करणार, हे बघा, इथे मला सपोज फक्त म्युझिक हवी आहे, तर मी हा पोर्शन जो आहे हा मी सिलेक्ट करत आहे. या ओरिजिनल व्हिडिओवरती क्लिक केलं मी, ह्याचा व्हॉल्यूम मी झिरो केला आणि परत मी ऑडिओमध्ये जाऊन हा जेवढं तुम्हाला झिरो दिसतंय तेवढं मी सिलेक्ट करून ह्याच्यामध्ये ही म्युझिक जी आहे ही फॉर्टी, म्हणजे मला ह्याचा व्हिडिओ कसा ऐकायला येईल. अशा प्रकारे तुम्ही म्युझिक एका ठिकाणी, एका ठिकाणी ओरिजिनल व्हॉईस, आणि जेव्हा तुम्हाला व्हॉइस ओव्हर करायचा आहे, फॉर एक्झाम्पल हा जो व्हिडिओ आहे ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिले मी म्युझिक झिरो करते. ओके, आणि हा जो व्हिडिओ आहे हा ओरिजिनल बघा मी असा आहे.
बाबूला <clears throat> टिफिनला इथे पास्ता दिला आहे.
सो याचा ओरिजिनल साऊंड चांगला नाही आहे, म्हणून मी काय करणार आहे, याला व्हॉइस ओव्हर करणार आहे. व्हॉइस ओव्हर कसं करायचं, तर हा व्हिडिओ मी सिलेक्ट केला जेवढा पाहिजे तेवढा, हा अख्खा व्हिडिओ. या व्हिडिओला मी व्हॉल्यूम झिरो करणार आणि इथे मी याला स्टार्टिंगपासून व्हॉइस ओव्हरसाठी रेकॉर्डमध्ये जाणार आणि मी रेकॉर्ड करणार. आज बाबूला टिफिनमध्ये पास्ता दिलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. ही जी आहे ना, ह्याचा पण तुम्हाला व्हॉल्यूम हे सिलेक्ट करून व्हॉल्यूम फुल व्हॉल्यूम ठेवायचा आहे.
आज बाबूला टिफिन
सो तुमचा आता व्हॉइस ओव्हर कसा होणार बघा.
आज बाबूला टिफिनमध्ये पास्ता दिलेला आहे.
अशा प्रकारे तुम्ही व्हॉइस ओव्हर देऊ शकता. व्हॉइस ओव्हर देताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची की दारं, खिडक्या, पंखे सगळं बंद पाहिजे, म्हणजे खूप छान असा तुमचा व्हॉइस ओव्हर लागतो. हे एवढं सगळं झाल्यावरती व्हिडिओ स्टार्ट टू एंड परत सगळं बघून घ्यायचा.
नाश्ता चालू आहे, चाय चपाती आणि
असं करून हा एंडपर्यंत पूर्ण व्हिडिओ चेक करायचा. Thanks टाकायचं, thanks for watching वगैरे असतं ते टाकून घ्यायचं, आणि जर तुमचा इंट्रो असेल तर इंट्रो टाकून घ्यायचा. हे झालं का मग काय करायचं, इथे तुम्हाला दिसतं एक्सपोर्ट, या एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. Resolution one zero eight zero P.
एक्सपोर्ट आणि सेव्ह हे हंड्रेड पर्सेंट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत अजिबात मोबाईलला हात नाही लावायचा. व्हिडिओ किती मोठा आहे त्याच्यावरती ह्याचा वेळ ठरलेला असतो. लहान व्हिडिओ असेल तर पटकन होणार, मोठा व्हिडिओ असेल तर वेळ लागतो. पण जोपर्यंत हंड्रेड पर्सेंट होत नाही तोपर्यंत कुठलंच ॲप ओपन नाही करायचं, हे असंच ठेवायचं. हे पूर्ण हंड्रेड पर्सेंट कंप्लीट झाल्यावरती तुम्हाला एक ॲडव्हर्टाईज लागते, त्याच्यामुळे तुम्हाला कळतं की तुमचा व्हिडिओ हंड्रेड पर्सेंट सेव्ह झालेला आहे. तुमचा व्हिडिओ इथे सेव्ह झालेला आहे. हा जो व्हिडिओ आहे त्याला अजिबात हात नाही लावायचा आहे. सो हा व्हिडिओ तुम्ही डिस्कार्ड नाही करायचा, हा ड्राफ्टमध्ये असाच ठेवायचा जोपर्यंत तुमचा व्हिडिओ यूट्यूबला अपलोड नाही होत आहे. सो हा तुमचा ओरिजिनल व्हिडिओ जो तुम्ही आता एडिट करत आहात हा असाच इथे राहू दे, आणि जो तुमचा सेव्ह झालेला व्हिडिओ आहे तो हा इथे आहे. हा बघा, हा तुमचा सेव्ह झालेला व्हिडिओ आहे, हा इथे एकदा बघून घ्यायचा. बबडी, गुड मॉर्निंग. नाश्ता चालू आहे आणि हे बघा धुकं पडलंय इथे इथे. आज थंडी आहे वाटतं ना? आज बाबूला टिफिनला पास्ता बनवलेला आहे. थंडी. सॉक्स वगैरे घाल.